एका 26 वर्षीय विवाहित युवकाने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना यवतमाळच्या घाटंजी पोलीस स्टेशन अंतर्गत घडल्याचं समोर आलं आहे. शिवम प्रकाश राठोड असं मृतकाचं नाव आहे. भांबोरा अंजी फाट्याजवळ असलेल्या विठोबा राऊत यांच्या शेताजवळ ही घटना घडली. मृतक शिवम हा पुणे येथे एका कंपनीत काम करीत होता. कौटुंबिक वाद झाल्याने शिवम हा 20 दिवसापूर्वी कुऱ्हा तळणी येथे आला होता व त्याची पत्नी ही तिच्या वडिलांकडे आंबोडा येथे राहत होती. घटनेच्या दिवशी कुरा येथे मित्राला भेटून येतो म्हणून शिवम घरातून निघून गेला, मात्र तो घरी परतलाच नाही. त्याचा शोध घेतला असता एका शेताजवळील विहिरीत त्याचा मृतदेह आढळून आला. शिवमने विहिरीत उडी मारून स्वतःला संपवलं. या घटनेची घाटंजी पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली आहे आणि घटनेचा पुढील तपास घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनात जारी करण्यात आला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.